मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, भारताचे पूर्व उपराष्ट्रपती श्री Jagdeep Dhankhar आपल्या पदाचा राजीनामा दिल्यापासून काँग्रेसवाले जरा जास्तच दुःखी आणि रडताना दिसत आहेत. त्यांचं रुदन पाहिल्यानंतर असं वाटतंय की काँग्रेसनेच निवडून दिलेल्या उपराष्ट्रपतींनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय का काय, आणि त्यांनी राजीनामा दिल्यामुळे नुकसान हे मोदींचं आणि सरकारचं झालं नसून ते नुकसान राहुल गांधी यांनी काँग्रेसचंच झालंय. त्यामुळे सगळेच काँग्रेसचे नेते मिळून एका सुरात आपल्याला रुदन करताना दिसतंय. खरं तर हे पाहिल्यानंतर आश्चर्य वाटतंच आहे, कारण आजपर्यंत या काँग्रेसी नेत्यांपैकी ते जयराम रमेश असतील, मल्लिकार्जुन खरगेजी असतील किंवा राहुल गांधी असतील, या सगळ्याच नेत्यांनी जेव्हाही आपलं तोंड उघडलं तेव्हा राज्यसभेत धनखडजींसाठी अपमानास्पदच शब्द उच्चारलेले होते. ती घटना कोणीही कसं विसरू शकतं, जेव्हा संसदेच्या बाहेर हे इंडिया अलायन्सचे खासदार मिळून धनखडजी वाकून चालतात, त्यांना पाठीचा कणा नाहीये म्हणून त्यांची खिल्ली उडवण्यासाठी नक्कल करताना तो व्हिडिओ सर्वांनी पाहिलं. त्या व्हिडिओमध्ये त्या TMC खासदाराचा व्हिडिओ काढताना राहुल गांधी सुद्धा आणि हसतानाही ते त्या व्हिडिओमध्ये दिसतायत, त्याला कोणीही नाकारू शकत नाही. स्वतंत्र भारतात उपराष्ट्रपती या पदावर बसलेल्या व्यक्तीची खिल्ली, इतका अपमान आजपर्यंत झालेला नसेल तितका अपमान या काँग्रेसी लोकांनी Jagdeep धनखडजींचं पदोपदी केलेलं होतं. एकही संधी या लोकांनी अपमान करण्याची सोडली नव्हती. राज्यसभेत भारताच्या इतिहासात पहिल्यांदा उपराष्ट्रपतींच्या विरोधात एक अविश्वास प्रस्ताव या लोकांनी मांडला. या लोकांना माहिती होतं की आपल्याकडे इतके खासदार नाही आहेत की आपण तो प्रस्ताव पास करू शकतो किंवा धनखडजींना त्यांच्या पदावरून पायउतार करू शकतो, पण तरीही अपमान करण्यासाठी इतिहासातला पहिला उपराष्ट्रपतींच्या विरोधातला अविश्वास प्रस्ताव हा काँग्रेसी लोकांनी मांडला आणि त्याच काँग्रेसी लोकांच्या नादाला लागूनच धनखडजींना आपलं उपराष्ट्रपती पदही गमवावं लागलं. मी परवा एक व्हिडिओ केला होता की धनखडजींनी मोदीजींच्या पाठीत खंजीर खुपसलं, तेव्हा अनेक लोकांनी कमेंट बॉक्समध्ये येऊन माझ्यावर टीका केली की धनखडजींनी तर इतक्या वर्षांपासून BJPसाठी काम केलं, न्यायपालिकेवर अनेक प्रश्नचिन्ह त्यांनी उपस्थित केले, अनेक राज्यांमध्ये BJPला फायदा पोचावा यासाठी निवडणुकीदरम्यान गठबंधन करायचं असेल किंवा मोठ्या नेत्यांसोबत काही ॲडजस्टमेंट करायची असेल तर त्यात मध्यस्थी करताना Jagdeep Dhankhar यांनी अनेक प्रमुख भूमिका या पार पाडलेल्या आहेत. आणि असं असताना धनखडजी मोदीजींच्या पाठीत का खंजीर खुपसतील आणि हे मी अतिशयोक्ती करतोय असे अनेक जण म्हणाले. पण मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी अनेक कारणं आणि विथ पुरावे तुम्हाला सांगितलेलं होतं की का धनखडजींनी खंजीर हे मोदीजींच्या पाठीत खुपसलं. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी धनखडजींचे काही बोललेले वक्तव्य तुम्हाला दाखवणार आहे, ज्यात तुम्हाला स्पष्टपणे दिसून येईल की आपल्या पदाचा गैरवापर करत त्यांनी अनेक वेळा मंत्र्यांना फसवण्याचं, सरकारला आपल्या कचाट्यात पकडण्याचं आणि आपण पंतप्रधान पदापेक्षाही मोठे आहोत हे दाखवण्याचा जो त्यांनी प्रयत्न किंवा जे त्यांनी एक हट्ट लावलेला होता तो तुम्हाला त्या व्हिडिओजमध्ये दिसून येईल.
एकतर मागच्या व्हिडिओमध्ये मी जे स्पष्ट केलं की धनखडजी हे मूळचे संघाचे स्वयंसेवक नाहीत, नाही हिंदुत्ववादी विचारधारेशी त्यांचा काडी मात्र संबंध आहे. ते मूळचे लोहियावादी किंवा काँग्रेसी आहेत असं आपण म्हणू शकतो. त्याने पूर्व पंतप्रधान चंद्रशेखर यांच्या मंत्रिमंडळातही केंद्रीय मंत्री म्हणून काम केलेलं आहे. काँग्रेसमध्ये असताना त्यांनी विधानसभा, लोकसभा या दोन्ही निवडणुका लढवल्या. BJPमध्ये आल्यानंतर नरेंद्र मोदींनी त्यांना पश्चिम बंगालचं राज्यपाल बनवलं, त्यानंतर त्यांना उपराष्ट्रपती केलं. हे सगळे उपकार नरेंद्र मोदींनी धनखडजींच्या वरती केले. पण इतकं सगळं आपल्याला देऊनही जेव्हा एखाद्या व्यक्तीमध्ये क्षमता नसते आणि त्या क्षमतेपेक्षा अधिक त्याला दिलं जातं, त्या क्षमतेपेक्षा जास्त दिल्यामुळे जो माज त्यामध्ये चढतो आणि तो माज चढल्यामुळे मग तो केलेल्या उपकाराचं परतफेड करण्याच्या ऐवजी ज्याने उपकार केले त्याच्या विरोधातच काम करायला लागतो. त्याचं उदाहरण म्हणजे धनखडजींचं नाव आपल्याला आज घ्यावं लागेल, कारण त्याचा पहिला व्हिडिओ मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, ज्यात धनखडजी व्यासपीठावर भाषण देत आहेत आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान बसले. शिवराज सिंग चौहान केंद्रीय मंत्री समोर बसलेले असताना धनखडजी त्यांना मुद्दामून फसवण्यासाठीच हा प्रश्न विचारतात की तुम्ही शेतकऱ्यांना अनेक वचन दिलेले होते, मग वचन दिले तर मग ते पूर्ण का केले नाही? एक संविधानिक पदावर मी बसल्यामुळे मी तुम्हाला हा प्रश्न विचारतोय. जसं की ते पंतप्रधान पदापेक्षाही किंवा नरेंद्र मोदींपेक्षाही मोठे आहेत आणि त्यांची अथॉरिटी, त्यांची ताकद ही त्यांच्यापेक्षाही मोठी आहे आणि तुम्ही मला जबाबदेह आहात या हक्काने ते त्या मंत्र्याला प्रश्न विचारतात असं त्या व्हिडिओमध्ये दिसतंय. आणि हे सरळ सरळ शिवराज सिंग चौहान यांना अपमान करण्यासाठीच त्यांनी बोललेलं ते वक्तव्य होतं.
कृषि मंत्री जी, एक एक पल आपका भारी है. मेरे आपसे आग्रह है और भारत के संविधान के तहत दूसरे पद पर विराजमान व्यक्ति आपसे अनुरोध कर रहा है कि कृपया करके मुझे बताइए, क्या किसान से वादा किया गया था और वादा किया गया, वादा क्यों नहीं निभाया गया और वादा निभाने के लिए हम क्या कर रहे हैं? गत वर्ष भी आंदोलन था, इस वर्ष भी आंदोलन है, काल चक्कर घूम रहा है, हम कुछ कर नहीं रहे हैं.
खरं तर उपराष्ट्रपतींना मंत्र्यांना प्रश्न विचारण्याचा किंवा तुम्ही हे वचन दिलं होतं ते पूर्ण का झालं नाही हा जबाब मागण्याचा काही अधिकार नसतो. उपराष्ट्रपती हे पद फक्त औपचारिक पद आहे, ह्याच्याकडे काही ताकदी नसतात. जेव्हा राष्ट्रपती कार्य करण्यासाठी स्वस्थ नसतात तेव्हा त्यांच्याऐवजी उपराष्ट्रपती हा काम करत असतो. पण जोपर्यंत राष्ट्रपती हे आपल्या पदावर विराजमान आहेत तोपर्यंत उपराष्ट्रपतींची काहीच महत्त्वता ही सरकारमध्ये नसते. आणि असं असताना सुद्धा आपल्या पदाचा गैरवापर करत जे सरकारला अडकवण्याचा प्रयत्न केला, जर त्याऐवजी काँग्रेस असती आणि काँग्रेसमधले राहुल गांधी किंवा काही लोक असती ना, तर Jagdeep धनखडजींसारख्या लोकांना त्या क्षणी बाहेर फेकून दिलं असतं. ती BJP होती आणि BJPचे संस्कार म्हणून त्यांचे सगळेच आरोप सहन करून घेतले.
Jagdeep धनखडजींना जर काही प्रश्न शिवराज सिंग चौहान यांना विचारायचे होते तर तुम्ही BJPचे वरिष्ठ नेता आहात, पण तुम्ही त्यांना आपल्या कार्यालयात बोलवून ते प्रश्न विचारायला पाहिजे होते आणि ही तुमची जबाबदारी होती. पण तुम्ही केलं काय तर लोकांसमोर त्यांना अपमान वाटावं असे प्रश्न त्यांना विचारले आणि सरकारला कचाट्यात पकडण्याचा प्रयत्न केला. आता तेच व्हिडिओज वापरून सगळेच पुरोगामी लोक असं म्हणतायत की Jagdeep धनखडजींनी शेतकऱ्यांचे प्रश्न विचारले म्हणून सरकारने त्यांना पदावरून बरखास्त केलं. खरं तर यामागचं कारण हे नाहीच आहे. दुसरं कारण जे की Jagdeep धनखडजींनी आपल्या पदाचा गैरवापर केला असं आपण म्हणू शकतो, ते म्हणजे जेव्हा अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance हे भारतात आलेले होते सहकुटुंब, ट्रम्प यांचा काही संदेश घेऊन नरेंद्र मोदींना सांगण्यासाठी जेव्हा त्यांचं भारतात पदार्पण झालं तेव्हा आपण उपराष्ट्रपती आहोत भारताचे म्हणून Jagdeep धनखडजींनी हट्ट केला की ते उपराष्ट्रपती आहेत म्हणून त्यांच्यासोबत मीच बसणार. उपराष्ट्रपती असं म्हणालो की एक औपचारिक पद आहे आणि Jagdeep धनखडजींसारखे कायद्याचे पंडित असलेल्या व्यक्तीला हे काही वेगळं समजवण्याची गरज नाही आणि त्यांना पंतप्रधान आणि भारतातल्या उपराष्ट्रपती या पदामधला फरक माहिती आहेच. आणि हे माहिती असताना मुद्दामून अमेरिकेच्या उपराष्ट्रपतींसोबत आपणच बसणार हा हट्ट करणं हे त्या पदाचा अवमान करण्यासारखं आहे आणि पंतप्रधान Narendra Modi यांचं सुद्धा ते अपमान करण्यासारखंच होतं. पण तरीही पक्षाने हे सगळेच त्यांचे चोचले पुरवले, सगळे हट्ट त्यांचे पूर्ण केले, कारण की आहेत तर आपल्याच पक्षाचे वरिष्ठ नेता. पण तिसरी घटना त्यांनी जी केली ती पक्षाच्या अजेंडाच्या विरोधात होती. BJP हा एक हिंदुत्ववादी पक्ष आहे आणि तुम्ही हिंदुत्वाच्या विरोधात जाऊन काम करणार असाल तर तुम्हाला त्या पदावर राहण्याचा काहीच अधिकार नाही आणि तेच काम हिंदुत्वाच्या विरोधात जाऊन कार्य Jagdeep धनखडजींनी सुद्धा केलं. अनेक लोकांना असं गैरसमज आहे की दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश ज्यांच्या घरात जळालेले करोडो रुपये सापडलेले होते यशवंत वर्मा यांच्या विरोधात जो महाभियोग प्रस्ताव आणला जाणार होता त्यामुळेच Jagdeep धनखडजी यांना आपल्या पदावरून काढण्यात आलं. पण मुळात हे कारण नाही आहे आणि हा एकच महाभियोग प्रस्ताव राज्यसभेत किंवा लोकसभेत येणार नव्हता. विरोधी पक्षातील नेते मिळून इलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश शेखर यादव यांच्या विरोधात सुद्धा महाभियोग प्रस्ताव आणणार होते आणि हाच मोठा गेम होता जो ब्लॅकमेल करून प्रस्ताव उपराष्ट्रपतींसमोर ठेवण्यात आलं. विरोधी पक्षांनी म्हटलं की जर तुम्हाला यशवंत वर्मा यांच्या विरोधात महाभियोग प्रस्ताव आणायचा असेल आणि त्याच्यात आमचं समर्थन हवं असेल तर तुम्हाला शेखर यादव यांच्या विरोधात सुद्धा आम्ही जे महाभियोग प्रस्ताव देतोय ते तुम्हाला स्वीकार करावं लागेल. आता यशवंत वर्मा आणि शेखर यादव या दोघांच्या केसमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. यशवंत वर्मा एका बाजूला भ्रष्टाचारामध्ये अडकलेले न्यायाधीश आहेत, त्यांच्या घरात जळालेले करोडो संपत्ती नोटा या सापडल्या कोर्टाने जी कमिटी, जी समिती यांच्यावर तपासणी करण्यासाठी बसवलेली होती, त्या समितीने सुद्धा हे स्वीकार केलंय की त्यांच्या घरात पैसे सापडलेले होते आणि ते त्यांचेच आहेत. दुसऱ्या बाजूला शेखर यादव यांनी VHPच्या एका कार्यक्रमात मुसलमानांना कटमुल्ला म्हणून संबोधित केलं आणि ही कटमुल्ला समाज भारताच्या सार्वजनिक उन्नतीसाठी, प्रगतीसाठी ही घातक आहे असं त्यांचं वक्तव्य हे डिसेंबर महिन्यात फार व्हायरल झालेलं होतं. आणि आज सुद्धा त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे उत्तर प्रदेशचं राजकारण फार जास्त तापलेलं आहे.
लेकिन जो कठमुल्ला है जिसे कह लीजिए आप, शब्द गलत है, लेकिन कहने में गुरेज नहीं है, क्योंकि वो देश के लिए घातक हैं, बिगाड़ने वाले लोग हैं, जनता को बरगलाने वाले लोग हैं, देश आगे न बढ़े इस प्रकार के लोग हैं, उनसे सावधान रहने की जरूरत है।
BJP Shekhar यादवांना समर्थन करते, त्याच्या विरोधात महाभियोग प्रस्ताव आणण्याचा काडीमात्र विचार Narendra Modi किंवा BJPतल्या कुठल्याही नेत्याचा नाहीये. पण हा प्रस्ताव जेव्हा विरोधी पक्षातील नेत्यांनी उपराष्ट्रपतींसमोर ठेवला आणि याविषयी दुसऱ्या दिवशी म्हणजे राजीनामा ज्या रात्री धनखडजींनी दिला त्याच्या दुसऱ्या दिवशी जयराम रमेश आणि विरोधी पक्षातील नेत्यांची बैठक होणार होती आणि तेही Narendra Modi किंवा BJPतल्या कुठल्याही वरिष्ठ नेत्याला न कळवता. तुम्ही जर पक्षाचे हितेशी असाल तर इतकी मोठी चुकी धनखडजींसारखे अनुभवी नेते कधीच करू शकत नाही, पण त्यांनी ती चुकी करण्यासाठी पहिलं पाऊल टाकलेलं होतं. एकतर ज्या रात्री धनखडजींनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि तेव्हा ट्विट करत जयराम रमेशनी एक ट्विट केलं की आमची दुसऱ्या दिवशी धनखडजींसोबत बैठक होती, तर त्या बैठकीत काय चर्चा होणार होती याच विषयी की शेखर यादव यांच्या विरोधात प्रस्ताव आणल्यानंतर किती खासदारांचं आपल्याला समर्थन आहे. जर शेखर यादव यांचा प्रस्ताव पटलावर आला असता आणि BJPच्या खासदारांनी त्याला मतदान केलं नसतं तर हा मुद्दा घेऊन सगळेच विरोधी पक्षनेते मीडियामध्ये जाऊन नरेटिव्ह तुम्हाला बांधताना दिसले असते की न्यायपालिकेवर BJP आपलं एक वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करते, आपल्याला जे न्यायाधीश आवडतात त्यांच्या विरोधात हे लोक मतदान करतात आणि ज्या न्यायाधीशाने मुसलमानांना कटमुल्ला म्हटलं त्याला मात्र BJPवाले मतदान करत नाही. त्यामुळे न्यायपालिका ही जो संवेदनशील मुद्दा भारताच्या राजकारणात आहे त्या संवेदनशील मुद्द्याचा वापर करून सरकार सुद्धा पडली असती. मी फार पुढे जाऊन बोलत नाहीये, ही सत्य परिस्थिती आहे. आणि धनखडजींच्या या मूर्खपणामुळे BJPची सरकार पडली असती, नरेंद्र मोदींना पंतप्रधान पद गमवावं लागलं असतं आणि त्यापेक्षाही मोठं नुकसान हे जनतेला झालं असतं. जी विकास करणारी सरकार आहे ती सरकार गेली असती आणि राहुल गांधी सारखा व्यक्ती जर पंतप्रधान झाला असता तेही धनखडजींच्या छोट्याशा मूर्खपणामुळे, तर किती मोठं नुकसान या जनतेला, या भारताला सहन करावं लागलं असतं त्याचा विचार करा. आणि तेही अशा परिस्थितीत जेव्हा Narendra Modi इंग्लंडला जाणार होते. जेव्हा मी व्हिडिओ शूट करतोय तेव्हा Narendra Modi हे इंग्लंडमध्ये आहेत आणि भारत आणि इंग्लंड या दोन देशांमध्ये FTA म्हणजे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट साईन झाला आहे, ऐतिहासिक ॲग्रीमेंट साईन झाला आहे.
आणि अशा परिस्थितीत Narendra Modi बाहेर असताना देशामध्ये जर इतकं मोठं राजकारण खेळलं गेलं असतं, सरकार पडण्याची परिस्थिती निर्माण झाली असती, तर नरेंद्र मोदींना आपला दौरा अर्धवट सोडून भारतात परत यावं लागलं असतं. एकतर तो ॲग्रीमेंट साईन झाला नसता, भारताचं आर्थिक नुकसान झालं असतंच, पण सरकार पडली असती ती वेगळी गोष्ट. पण नरेंद्र मोदींनी सुद्धा इंग्लंड दौऱ्यावर जाण्याच्या अगोदर आपल्या विरोधात जे काही कटकारस्थानं केली जात आहेत ती सगळी हाणून पाडली. Jagdeep धनखडजींना वैयक्तिक जाऊन सांगितलं नाही की तुम्ही तुमच्या पदावरून राजीनामा द्या, पण इतका प्रेशर आणला, इतका दबाव आणला की त्यांच्या पदावरून त्यांना राजीनामा द्यावा लागला. कारण हे त्यांना कळालं की जर आपण आता राजीनामा नाही दिला तर राज्यसभेत आपल्या विरोधात अविश्वास प्रस्ताव BJPच मांडेल आणि अपमान करून आपल्याला इथून हकलवून लावलं जाईल. त्यापेक्षा जर आपणच आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि आपण इथून शांतपणे निघून गेलो तर सरकार आपल्या विरोधात कोणतीही कारवाई करणार नाही, हे धनखडजींना कळालं. त्यामुळे त्यांनी वेळ राहता 3 तासांच्या मध्येच रात्री 10च्या आसपास आपल्या पदावरून राजीनामा देऊन टाकला आणि सगळं हे जे राजकारण नरेंद्र मोदींच्या पाठीमागे ते खेळत होते त्याला पूर्ण विराम लागला. आणि यामुळे काँग्रेसी लोकांना सुद्धा शॉक बसलेला आहे. काँग्रेसवाल्यांना यावर विश्वास बसत नाहीये, कारण यांना या गोष्टीचा अंदाजा नव्हता की नरेंद्र मोदींकडे बहुमत नसतानाही ते आपल्या उपराष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून हकलपट्टी करू शकतात. पण नरेंद्र मोदींनी ही राजकीय हिंमत दाखवली, मोठा निर्णय घेतला आणि शेवटीच Jagdeep धनखडजींना ज्यांनी राष्ट्रपती बनवलं त्याच नरेंद्र मोदींनी त्या पदावरून हकलवून लावलं. आणि काँग्रेसला यामुळे नरेंद्र मोदींची ताकद पुन्हा एकदा कळाली आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही नरेंद्र मोदींना शक्तिहीन समजाल, त्यांना कमजोर समजाल, तेव्हा 2 पावलं पुढं Narendra Modi टाकताना तुम्हाला दिसतील. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.